नमस्कार, मी अलका प्रसाद गमे हरिओम स्टुडिओ या माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. हा माझा पहिला व्लॉग आहे ज्यामध्ये मी तुम्हाला माझ्या स्टुडिओचं पूर्ण इंट्रोडक्शन देणार आहे, कारण तुम्ही आम्हाला तीन वर्षापासून युट्यूब शॉर्ट्समध्ये तसेच हरिओम फोटोग्राफी डबल फाईव्ह या इन्स्टा पेजला पाहत आहात आणि सर्वच जण जे आपले फॉलोअर्स आहेत आणि जे दररोजचे क्लायंट्स आहेत ते म्हणतात की मॅम तुम्ही न्यूबॉर्न बेबींना कसं झोपवता, एवढं सुंदर रॅप कसं करता, त्याच्यानंतर हे जे किड्स वन इयरचे किड्स सुद्धा आहेत त्यांच्या मुवमेंट एवढ्या बेस्ट असतात, म्हणजे स्टडी टेबलवर बसलं तर रिअली बुक ओपन करताना, रीडिंग करताना अशा मुवमेंट तुम्ही देऊ कसं शकतात. आता जे ट्रेंडिंगमध्ये शिवाजी महाराजाचं शूट चालू आहे तर ते म्हणजे बेबी असं जस्ट तलवार काढताना अशा सर्व इतक्या सुंदर मुवमेंट कशा देतात आणि हे सर्व तुम्ही शूट्स कसे करून घेता, त्या बेबींना कसं मॅनेज करता, हे सर्व आम्हाला पाहायला खूप खूप आवडतं. तुमच्या ज्या स्टेटस असतं, तुमच्या स्टोरीज आम्ही त्या रोज पाहतो आणि मग आपले फॉलोअर्स हे जे दररोज स्टेटस स्टोरी पाहणारे क्लायंट्स आहेत ते सर्व म्हणत होते की मॅम तुम्ही लॉग का नाही बनवत, लॉग का नाही बनवत, की तुम्ही सेटअप कसं अरेंज करता, बेबीला रॅप कसं करता, बेबी मुवमेंट कशा देतात, वन इयरच्या बेबीला तुम्ही कसं म्हणजे हँडल करता, ह्या सर्व गोष्टी आम्हाला पाहायला खूप आवडतात. तुम्ही लॉग बनवा, तुम्ही लॉग बनवत जा आणि मग तुमच्या स्टुडिओमध्ये जे काही नवीन सेटअप आहेत ते पण आम्हाला पाहायला भेटतील. असं तुमचं डेली रुटीन वगैरे सगळं आम्ही आवडीने पाहत जाऊ. तर म्हटलं चला एवढे सगळे म्हणताय आणि खरंच आपण एवढं म्हणजे पूर्ण होल डे आपण एवढं एन्जॉय करतो लहान लहान छोट्या छोट्या बाळांसोबत, तसंच कपल मॅटर्निटी शूट करताना बेस्ट कपल्स सोबत, तर आपण हे लोकांसोबत म्हणजे सर्वांसमोर पण शेअर करूया, सर्वांना दाखवूया की हे किती मजेदार असतं. त्याच्यानंतर शूटसाठी जे येणार आहेत त्यांना पण आयडिया म्हणजे आयडियाज होतील ना की इथे कसा शूट होतो, ह्या बेबींना कसं मॅनेज करतात, न्यूबॉर्न बेबीला कसं हँडल करतात. जो सर्वांचा प्रश्न असतो की एवढे छोटे छोटे बेबी मग स्वॅडलिंग करता तुम्ही, रॅपिंग करता, काही होणार तर नाही ना, किंवा तुम्ही हायजेनिक मेंटेन करता का, किंवा तुम्ही ते किती केअरफुली करता. मग जे हे जे व्हिडिओज आहेत आपले त्यामध्ये पाहून त्यांना पण कम्फर्टेबल वाटू शकतं, कारण हे सर्व आम्ही खूप इझिली हायजेनिक मेंटेन करून आणि बेबीज पण खूप कम्फर्टेबल असतात ह्याच्यामध्ये. बेबीचा फेस कधी पण पाहायचा खूप स्माइली आणि हॅपी असतो. हे सगळं कशामुळे पॉसिबल आहे, कारण आम्ही ट्रेन आणि सर्टिफाईड फोटोग्राफर आहोत आणि आफ्टर ट्रेनिंग आम्ही आमच्या स्वतःच्या बाळावर अगोदर खूप प्रॅक्टिस केलेली आहे, त्याच्यामुळे मी हे खूप इझिली करू शकते. आणि परभणीतील first newborn kids maternity studio आहे आपला, त्याच्यामुळे एक्सपिरियन्स पण खूप मोठा झालाय माझा आता, की दररोज एक नवीन प्रकारचा बेबी, मग तो कसा हँडल करायचा असं सर्व. आणि म्हणून हे सर्व सुंदर सुंदर शूट्स आम्ही करू शकतो. आणि हे सर्व शूट पाहण्यासाठी तुम्ही आमचे दररोजचे इथून पुढचे जे लॉग्स आहेत ते पाहत जा. त्याच्यानंतर आजचा जो लॉग आहे त्या लॉगमध्ये मी दाखवणार आहे की आपल्याकडे कुठकुठले सेटअप आहेत, ते आपण कसे अरेंज करतो, त्याच्यामधले न्यूबॉर्न बेबीचे सेटअप कोणते आहेत, त्याच्यामध्ये जे छोटे छोटे साईड प्रॉप्स वापरतो आपण ते किती सुंदर आणि किती छान आहेत. त्याच्यानंतर जी क्लोथची अरेंजमेंट आहे ती आपण कशी केलेली आहे, स्टुडिओमध्ये तुम्हाला कुठलं कुठलं फॅसिलिटीज मिळणार आहेत, ह्या सर्व गोष्टी पाहण्यासाठी हा लॉग माझा शेवटपर्यंत पाहत राहा. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपला स्टुडिओ. लॉग मध्ये म्हटलं चला सर्वांना आपण स्टुडिओ दाखवूया. पहा, स्टुडिओची सुरुवातच आम्ही ह्या एका ट्रॅडिशनल सेटअप पासून केलेली आहे. वाटतोय ना तुम्हाला राजवाडा? आणि ह्या राजवाडा टाईप ट्रॅडिशनल सेटअपचा यूज आम्ही खूप डिफरंट शूटसाठी केलेला आहे. जसं की साडीवर ट्रॅडिशनल नऊवारी वगैरेवर मॅटर्निटी शूट, त्याच्यानंतर संक्रांतीचं कपल photoshoot आणि आता राजमाता जिजाऊ आणि बालशोभा या दोघांचं सोबत शूट जर करायचं असेल तर आम्ही ह्या सेटअपचा यूज करतो. हे साठीच हे पियानो सेटअप, हे सेटअप मलाही आवडणारं आणि क्लायंट्सला पण आवडणारं सेटअप आहे. ह्याचा कलरच किती सुंदर आहे बघा. कलरमुळं आणि ह्याचा जो नेचर लुक आहे, ह्याच्या ज्या विंडो आहेत यामुळं हे सेटअप सर्वांना आवडतं. ह्याच्यावर आपण कपल मॅटर्निटी फोटोशूट करतो आणि विथ पियानो असल्यामुळं हे सर्व क्लायंट्सला खूप आवडतं. त्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत छोटे छोटे साईड प्रॉप्स, म्हणजे छोटे छोटे जे प्रॉप्स आहेत त्याच्यामध्ये आपण बेबींना कुठले कुठले सेटअप्स प्रोव्हाइड करतो. <clears throat> सर्वांना आवडणारे आपले छोटे छोटे बेबी प्रॉप्स पहा, हे किती सुंदर प्रॉप्स आहेत. मून हर्टचं प्रॉप्स आहे, त्याच्यानंतर लेमन. आता जसं जसं उन्हाळा सुरू होईल तसं तसं लेमनचं सेटअप करायला सर्वांना खूप आवडतं. आणि त्यानंतर हे बघा बॉस बेबी, सर्वांना आपला बेबी फॉर्मल ड्रेस मध्ये असं बॉस वगैरे प्रोफेशनल पाहायला आवडतं, त्याच्यामुळे ही पण ट्रेंडिंग थीम आहे आता बेबी बॉस. त्याच्यानंतर हा आपला कृष्णाचा पर्पल सोफा आहे. त्याच्यानंतर हे गर्ल्स स्पेशल थीम आहे ही मरमेड, हे शिंपलं तुम्हाला इथं दिसते. त्याच्यानंतर ही गाडी आपण जंगल थीम मध्ये यूज करतो. तसंच न्यूबॉर्न शूट साठी सर्वांना आवडणारा हा छोटा राऊंड केन पहा. त्याच्यानंतर हे बीच, आता हा बीच, ही बघा ज्यूसची बॉटल जे सगळेजण बेबीज हातात घेऊन ज्यूस ड्रिंक करण्याचं सुद्धा ट्राय करतात. त्याच्यानंतर हे क्रिसमसचं सेटअप, समोर समोर तुम्हाला साईड प्रॉप्स दिसतच आहेत किती सुंदर आणि किती छोटे छोटे आहेत. ही पहा बोट, मस्तपैकी बोटिंग करतात सर्व बेबीज. त्याच्यानंतर हा सर्वात जास्त चालणारा, सर्वांच्या घराघरात पोहोचणारा न्यूबॉर्न सर्वात छोटासा बेड.
आणि हे आहे आता सर्वांना आनंद देणारं सेटअप. जे कोणी येईल ते सर्वांचं कंपल्सरी सेटअप, कारण सर्वांनाच आपल्या बाळाला अभ्यास करताना पाहायला खूप आवडतं आणि म्हणून सर्वांची चॉईस असते हे लायब्ररीवालं स्टडी टेबलवालं सेटअप बनवायचं. त्याच्यानंतर आता पहा सेटअप क्रिएट कसे करतो तुम्ही. आणि हे पहा आपण सेटअप क्रिएट केलेला आहे छोट्या बेबीसाठी पियानो सेटअप. हे वन इयर बेबीसाठी म्हणजे प्री बर्थडे शूटसाठी खूप सर्वांचं फेवरेट सेटअप आहे. प्रत्येक प्री बर्थडे शूटमध्ये हे सर्वजण कंपल्सरी घेतात. आणि हे बघा ह्याचं जे बॅकड्रॉप्स आहे ही वुडन कटिंग आहे, त्याच्यामुळे हे पण एक छोटंसं व्हाईट हाऊस दिसतं आणि त्यामुळे हे सर्वांना खूप सुंदर आवडतं. गर्ल्सनं तर ह्याच्यामध्ये नेटचे असे हेवी फ्रॉक्स वगैरे घातले आणि बॉईजनं ब्लेजर्स असे फंक्शनल ड्रेसेस जर घातले तर ह्या सेटअपमध्ये बेबीज खूप सुंदर दिसतात. आणि बेबींना असं सांगितलं ना आता पियानो वाजवायला चला, आपल्याला पियानो वाजवायचे, तर बेबी पण खूप खुश होऊन पियानो.
वाजवतात. आणि पहा
आता ह्या ब्ल्यू सेटअपच्या जो जो डोर आहे त्या डोरच्या मागे काय आहे, खरं तर ह्या डोरच्या मागे आपण ऑफिस बनवणार होतो, पण आपलं सामान एवढं वाढत चाललंय की हे बघा ऑफिसला आता आम्ही स्टोर रूम बनवलेला आहे. कारण हे असे छोटे छोटे ॲनिमल्स आणि ह्या बॉक्सेसमध्ये कृष्णाची, शिवाजी महाराजची ज्वेलरी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर हे सर्व थीम्सचे बॅकड्रॉप्स आणि जे जे शूटसाठी आपल्याला सामान लागतं हे सर्व सामान आम्ही ह्या रूममध्ये ठेवलेलं आहे. ही रूम, ह्या जो जिरे टोप दिसते तो तुम्हाला, तो आम्ही न्यूबॉर्न बेबीसाठी स्पेशली आम्ही स्वतः एवढा छोटासा बनवलेला आहे. ह्या बॉक्सेसमध्ये आम्ही रॅप ठेवलेले आहेत, कारण रॅप तर आपण असे ओपन कुठे ठेवू शकत नाहीत. वॉश केल्याच्या नंतर ते तेवढेच केअरफुली ठेवावे सुद्धा लागतात. हे असं जे शूट्सला सामान लागतं ते सामान सगळीकडे पडलेलं आहे. हा जो मोठा बॉक्स आहे ह्याच्यामध्ये मॅटर्निटी शूटचे मोठमोठे प्रॉपर गाऊन ह्याच्यामध्ये मी ठेवलेले, पॅक करून ठेवलेले आहेत. हे बघा वर असं कधी कधी जे सामान कधीतरी लागतं हे सर्व मी असं सज्जावर सेट करून ठेवलेलं आहे. हे जे कृष्णाष्टमीच्या शूट मधले हे मटके आणि ह्या गणपतीच्या वगैरे मूर्त्या, त्याच्यानंतर ह्या पूर्ण बॅग मध्ये जे आपल्याला हे शिवाजी महाराजांच्या सामानाने ही बॅग भरलेली आहे, हे बॉक्सेस, ही अशी होती आपली स्टोर रूम. आणि आता चला मी तुम्हाला दाखवणार आहे वेटिंग रूम. तुम्हाला माहिती आहे न्यूबॉर्न शूट्स म्हणलं, मॅटर्निटी आणि किड शूट म्हणलं तर waiting room, changing room, makeup room आणि वॉशरूम हे सर्वात महत्वाचं असतं. कारण न्यूबॉर्न बेबीजला, किड्सला फिडिंग वगैरे करण्यासाठी किड्स कधी कधी इथे झोपी सुद्धा जातात आणि ज्या प्रेग्नेंट लेडीज येतात त्यांना वॉशरूमची गरज असते. इथं स्पेशली वॉशरूम सुद्धा आहे आणि त्यांना मेकअप करण्यासाठी, चेंज करण्यासाठी, शूटमध्ये थोडीशी रेस्ट करण्यासाठी ही प्रशस्त अशी आपली वेटिंग रूम आहे.
आणि
<clears throat> त्याच्यानंतर पहा हा केन हा आहे मॅटर्निटी शूटसाठी. हा पण सर्वांचा आवडता सेटअप आहे. तसेच मॅटर्निटीमध्ये वेगवेगळ्या डिफरंट बॅकड्रॉप समोर डिफरंट ड्रेसेसमध्ये सर्वजण ह्याचा यूज करून घेतात. आणि हे सेटअप तर तुमच्या सर्वांच्या जवळपास ओळखीचं आहे, कारण आपण हे दिवाळीसाठी वापरलेलं आहे. ही जी रील आहे समोरची गॅलरी वगैरे त्याच्यामध्ये दिवे ठेवून हे डोर्स ओपन सुद्धा होतात, पण आता ते होणार नाहीत कारण ते आता आम्ही पॅक करून ठेवलेले आहेत. हे पण सेटअप सर्वांचं आवडतं होतं. त्याच्यानंतर मला खूप दिवसापासून जे सेटअप करायचं होतं ते होतं बेड सेटअप. मला खरंच बेड सेटअप खूप नवीन आणि खूप युनिक आणि खूप मस्त असं वाटायचं. बेड सेटअपवरचं photoshoot मी जर कधी गुगलवर वगैरे पाहिलं तर ते मला खूप आवडायचं आणि तेव्हापासून मग मला करायचं होतं.
Bed setup.
आणि मग म्हटलं चला आपल्याकडे एवढं स्पेसियस जागा आहे, एक हजार स्क्वेअर फूटमध्ये आपल्या स्टुडिओचं रिनोव्हेशन झालेलं आहे. तर मग आता आठ ते दहा दिवसापूर्वी हे सेटअप आम्ही बनवलं आहे आणि ह्याच्यावर एक तीन ते चार शूट fotoshoot सुद्धा झालेले आहेत. हे सेटअप खूप सर्वांना आवडत आहे. फक्त शिवाजी महाराजांचंच जर बाळाचं शूट करायचं असेल तर हे छोटंसं असं सुंदर असं सिंहासन आणून आम्ही हे छोटं सेटअप बनवलेलं आहे.
छोट्या.
बेबींचा छोटा फिल्म स्टुडिओज म्हणता येईल. तर तुम्हाला हा आमचा छोटासा फिल्म स्टुडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आप तुमच्या जर काही रिक्वायरमेंट असेल किंवा तुम्हाला आमच्याकडून काही अपेक्षित आहे हे सर्व पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंट आम्ही पूर्ण करू शकू. आणि असेच नवनवीन आपल्या स्टुडिओमध्ये अजून कोणते सेटअप आले किंवा कसे शूट शूट्स आहे, शूट टाइमची मजा आहे, सर्व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.